अभिनंदन सरपंच, अभिनंदन. एक मिनिट गाडा मालक थांबा. या ठिकाणी आंबेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि पारगावचे लोकनियुक्त सरपंच माननीय सचिन भाऊ पंसरे आता या ठिकाणी उत्सवाला शुभेच्छा देतील. दोन मिनिट गाड्या मालकाने सर्वांनी थांबायचे.
त्याचप्रमाणे पारगाव नगरीचे चेअरमन बाळासाहेब बडेकर यांचा या ठिकाणी फेटामधून सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे हनुमंत से हनुमंत सेठ हांडे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, सन्मान.